बेरजेचं राजकारण करत करत सर्व जाती धर्माच्या घटकांना सोबत घेऊन काम करूया. त्या सर्व घटकांनाही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामावून घेऊन काम करतो हे वाटलं पाहिजे आणि सभासद नोंदणी करून राष्ट्रवादी काँग्रेस राज्यात सर्वात मोठा पक्ष उभा करूया, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पक्षप्रवेश कार्यक्रमात केले. जळगाव आणि धुळे जिल्ह्यातील असंख्य शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज के सी कॉलेज सभागृहात झालेल्या कार्यक्रमात जाहीर प्रवेश केला. आम्ही राजकारणात किंवा सार्वजनिक जीवनात जातपात धर्म कधी पाळला नाही, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काम करतोय, असंही अजित पवार यांनी सांगितलं. शिवसेना तुम्हाला चालत असेल तर भाजप का चालत नाही? काही जण सोयीनुसार कार्यकर्त्यांना सांगतायत. राष्ट्रवादी काँग्रेसचे जेवढे आमदार होते त्यांनी सरकारमध्ये सहभागी व्हावं असं ठरलं होतं. याला सर्वच आमदार साक्षीदार आहेत. ही माहिती देतानाच मी सत्तेसाठी कधीच हपापलो नाही, सर्वाधिक सत्ता मी उपभोगली आहे, अशी स्पष्ट कबुली अजितदादा पवार यांनी दिली. लोकांचे प्रश्न सुटावे, महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी काम करत आलोय. राज्यात उभारली जाणारी महापुरुषांची स्मारकं भावी पिढ्यांना प्रेरणा मिळेल अशी कामं सरकार करतंय, असंही अजितदादा पवार म्हणाले. कृत्रिम बुद्धिमत्तेशिवाय आता पर्याय राहिलेला नाही हे लक्षात घ्या, असं सांगतानाच सर्वच क्षेत्रात हे तंत्रज्ञान वापरण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता वापराशिवाय काहीच करता येणार नाही. कृत्रिम बुद्धिमत्ता वापरातून हाताला काम मिळणार आहे, असे अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलं. यावेळी पक्षात प्रवेश देत असल्याचं जाहीर करतानाच प्रवेशकर्त्यांचे अजितदादा पवार यांनी पक्षात स्वागत केलं.